पिंपळगाव येथील स्वर्गीय सौमिना भिकचंद पारख यांच्या प्रथम पावन स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य व सेवा हाच खरा धर्म मानून RH centre Pimpalgaon Baswant तसेच नामको चॅरिटेबल ट्रस्ट आणि पिंपळगाव मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत रोगनिदान व उपचार शिबिर स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत आयोजित करण्यात आले आहे. उद्या सकाळी 9 ते 2 या वेळात RH centre, Jopul road, Pimpalgaon येथे होणार आहे. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत आरोग्य तपासणी, कॅन्सर तपासणी, आवश्यक रक्त तपासण्या, औषधोपचार, मार्गदर्शन आणि स्त्री पुरुष, लहान मोठे सर्वांसाठी आरोग्यविषयक उपयुक्त सेवा संपूर्णपणे विनामूल्य उपलब्ध होणार आहे. पिंपळगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक भिकचंद सुरेशचंद पारख व सकल जैन युवा संघ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार सर्वांना. आपल्या इथे सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या तर्फे आपण स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान हा दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 ह्या कालावधीत राबवत आहोत. तर याच्यामध्ये प्रामुख्याने की राष्ट्राच्या आरोग्य दृष्टिकोनात बदल घडवण्यासाठी आपण संपूर्ण देशभर महिला आरोग्य तपासणी, उपचार सेवा आणि पोषण यावर विशेष भर देत आहोत. तर ह्या अभियानाअंतर्गत उद्या दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव बसवंत येथे आपण हे स्वस्थ नारी सशक्त परिवार ह्या अभियानांतर्गत महिलांसाठी आणि बालकांसाठी हा शासनाचा उपक्रम राबवत आहोत. आता ह्या शासनाच्या उपक्रमासाठी आपल्याला एक सामाजिक बांधिलकीची जोड मिळालेली आहे. स्वर्गीय सौ मीना भिकचंद पारख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक सामाजिक बांधिलकी जपत तर आपण ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव बसवंत व तसेच नामको चॅरिटेबल ट्रस्ट आणि पिंपळगाव मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रोगनिदान शिबिर व उपचार शिबिर घेतो आहेत आणि तसंच एक रक्तदान शिबिर पण त्याच्या जोडीला घेत आहोत. तर ह्या शिबिराचा सगळ्यांनी फायदा घ्यावा असं मी सगळ्या जनतेला आवाहन करते.
उद्या आपण जे शिबिर ठेवलेलं आहे, माझी मोठी आई स्वर्गवासी मीना भिकचंद पारख यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण हे भव्य रोगनिदान शिबिर आणि ब्लड डोनेशन कॅम्प आपण आयोजित केलेलं आहे पिंपळगाव बसवंत ग्रामीण रुग्णालय, जोपूळ रोड येथे. यामध्ये आपल्याला जे मोलाचं सहकार्य ज्यांचं लाभलेलं आहे, हे पिंपळगावचं जे ग्रामीण रुग्णालय आहे, RS centre, त्यानंतर नामको चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक आणि पिंपळगाव मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन पिंपळगाव बसवंत यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हे कार्य उद्याचं जे आहे रोगनिदान शिबिरचं आणि ब्लड डोनेशन कॅम्पचं आपण आयोजित करतो आहे. हे एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम केलं जात आहे. तर माझी सर्व नागरिकांना एक विनंती आहे का या कॅम्पसाठी भरभरून सगळ्यांनी या, कारण की ह्या कॅम्पमध्ये फक्त रोगनिदान न होता तुम्हाला उपचार आणि लागणारं औषध हे सुद्धा मोफत दिलं जाणार आहे. म्हणजे तुम्ही जर उद्या जर ह्या कॅम्पला जर व्हिजिट केली, तुम्ही डॉक्टरांना दाखवलं, तर तुम्हाला जर काही अडचण जर असली तर पुढील एक महिन्यापर्यंत याच्यावर असणारा उपचार किंवा ऑपरेशन जरी असलं तरी त्याचं मोफत स्वरूपात केलं जाणार आहे नामको चॅरिटेबल ट्रस्टमार्फत नाशिक येथे आणि त्याला लागणारं जे पण काही औषध असतील ते पण मोफत स्वरूपात दिलं जाणार आहे. तर माझी सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना विनंती आहे का आपण या कॅम्पसाठी सगळ्यांनी आवर्जून यायचं आहे आणि खास करून इथे आपण स्त्रीरोग तज्ज्ञ नाशिक येथून आणि बालरोग तज्ज्ञसुद्धा नाशिक येथून बोलवलेले आहेत. जवळपास 31 डॉक्टरांची टीम इथे उद्याच्या दिवशी असणार आहे. तर सगळ्या नागरिकांनी याचा फायदा घ्यावा. आपल्या दारात सगळे डॉक्टर येत आहेत, तर आपण त्यांना आपला उपचार काय करता येईल, कसं करता येईल आणि महत्त्वाचं म्हणजे 42 प्रकारच्या रक्त तपासण्या पण मोफत केल्या जाणार आहे. तरी सगळ्यांनी ज्यांना अडचण काही नसेल तरी त्यांनी ब्लड चेक जरी केलं तरी आपलं एक 42 प्रकारचे टेस्ट रिपोर्ट आपल्याला भेटून जातील. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे का इथं सगळ्यांनी या आणि या कॅम्पचा फायदा घ्या आणि आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद.
नमस्ते. पिंपळगाव व परिसर या ठिकाणी दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव बसवंत, Pimpalgaon Doctors Medical Practitioner Association Pimpalgaon Baswant व त्याचप्रमाणे नामको चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने पिंपळगाव ग्रामीण रुग्णालय येथे भव्य सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेले आहे. यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने जवळजवळ 25 ते 28 डॉक्टरांची मोठी टीम इथे आहे. इथे सर्व रोग निदान शिबिर होणार आहे. त्याचप्रमाणे कॅन्सर रोग निदान व उपचार शिबिर होणार आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी व बालकांसाठी पण इथे बालरोगतज्ञ यांची पण उपस्थिती आहे. तर या परिसरातील लोकांनी या सर्व शिबिराचा लाभ घ्यावा आणि त्याचप्रमाणे पुढील उपचारासाठी सुद्धा इथे ऑपरेशन वगैरे यांची विनामूल्य त्याची पण सोय केलेली आहे व पुढील मार्गदर्शनासाठी ग्रामीण रुग्णालय पण आम्हाला मदत करणार आहे. तर परिसरातील लोकांनी या सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती आहे.
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.